पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन दिवशी पुण्यातील विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींचा सत्कार करण्यात येतो. तशाच पद्धतीनं चालू वर्षीही सत्कार समारंभ पार पडला. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करून कौतुकास पात्र ठरलेल्या व्यक्तींना प्रोत्साहन देणं हे शहर प्रथम नागरिक आणि संदर्भित व्यवस्थेचं विशेष कर्तव्य असतं. तशाच तऱ्हेनं क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक इत्यादी क्षेत्रात सत्कार्य केलेल्या विशेष व्यक्तिमत्वांचा महापौर वैशाली बनकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. I I T Mumbai येथून उत्तीर्ण झाल्याबद्दल सुवर्णपदक मानकरी सागर चोरडिया, ब्लड बँकमध्ये शंभर वेळात रक्तदान केल्यामुळे विश्वास पलुसकर, क्रीडा क्षेत्रासाठी शिवम जाधव अशा एकूण एकशे सत्तेचाळीस जणांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
दीडशे वर्ष इंग्रजांच्या बेडीत असलेल्या भारताने खऱ्या अर्थानं एकोणीसशे सत्तेचाळीस साली श्वास घेतला आणि तेव्हापासूनच आपल्या या भारत देशांमध्ये देशाने विविध क्षेत्रामध्ये दैदिप्यमान अशी कारकीर्द केली. याच्यामध्ये सामाजिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र, शैक्षणिक, क्रीडा, व्यापार, उद्योग अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये चौफेर अशी प्रगती केलेली आहे.